खराबवाडी तालुका खेड जिल्हा पुणे येथील नवमहाराष्ट्र विद्यालयाचे शिक्षक श्री अशोकराव ठाणगे यांना खेड पंचायत समितीच्या वतीने दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी गुणवंत शिक्षक पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्या अनुषंगाने दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी खराबवाडी येथील नवमहाराष्ट्र विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री अविनाशराव कड यांच्या हस्ते त्यांचा सन्मान चिन्ह, शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. विद्यालयाचे अध्यक्ष श्री शिवाजीराव कड, शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष श्री प्रकाशराव खराबी, सचिव श्री गोरक्षनाथ कड, मुख्याध्यापक श्री अविनाश कड यांनी शिक्षक श्री अशोकराव ठाणगे यांचे अभिनंदन केल्याचे वृत्त आहे. यावेळी विद्यालयाचे शिक्षक श्री राजेश बोराटे, श्री अशोकराव शिंदे, श्री विजय डावरे, श्री सचिन तौर, राहुलजी खराबी, सर्व शिक्षक वृंद व विद्यार्थ्यांची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. maymauli news channel पुणेसाठी संपादक हनुमंत भेदे, जिल्हा पुणे.
आपल्या प्रशालेतील आदरणीय ठाणगे सर, जे हिंदी अध्यापक संघ खेड तालुका याचे अध्यक्ष आहेत, शिक्षण विभागातर्फे पहिल्यांदाच आपल्या शाळेतील एक उत्कृष्ट आणि गुणवंत शिक्षक म्हणून त्यांचा उल्लेख करावा असे आदरणीय ठाणगे सर त्यांना पंचायत समिती खेड तालुका या ठिकाणाहून गुणवंत शिक्षक पुरस्कार त्यांना मिळाला. मुख्याध्यापक आदरणीय अविनाश कर सर, सर्व संचालक मंडळ संस्थेच्या वतीनं आणि सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं आणि शिक्षकांच्या वतीनं पुन्हा एकदा त्यांचं जोरदार टाळ्या अभिनंदन करायचं. या ठिकाणी ते प्रमाणपत्र आहे, एक उत्कृष्ट असं प्रमाणपत्र त्यांना दिलेलं आहे, ट्रॉफी दिलेली आहे, ती त्यांनी स्वीकारावी अशी मी ठाणगे सरांना विनंती करतो.